हॅलो, नमस्कार. वैशाखी किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी रवा बेसनाच्या ढोकळ्याची रेसिपी घेऊन आली आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करून बघा. तुमचा ढोकळा कधीही बिघडणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन, त्याच वाटीने अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही घेतलं आहे. दही थोडंसं आंबट घ्या, म्हणजे ढोकळ्याला छान चव येणार. नंतर त्यात आलं आणि मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची. त्याच्याने ढोकळा छान चवीला छान लागतो. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि एक चमचाभर साखर टाकून घ्यायची. ढोकळा आतून कोरडा पडू नये आणि तो घशात अडकू नये, त्यासाठी आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. त्याच्याने ढोकळा आतून पण सॉफ्ट राहतो आणि खाताना घशात दाटत नाही. नंतर ज्या वाटीने आपण साहित्य घेतलं त्याच वाटीने मी एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. मिश्रणाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. एकसारखं छान असं चमच्याच्या सहाय्याने मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे अजून थोडं पाणी वापरू शकता. मला इथे एक वाटी आणि वरून अजून अर्धा वाटी पाणी असं 1.5 वाटी पाणी लागलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं छान मीडियम असं तयार झालं आहे. आपण इथे रवा टाकला आहे, त्यामुळे मिश्रण एकदम घट्ट ठेवू नका.
मी इथे एक कढई घेतली, त्यामध्ये एक स्टँड घेतलं आणि एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, त्यासाठी मी इथे त्यावर झाकण ठेवून घेतलं. ज्या भांड्यात आपण ढोकळा करून घेत आहोत त्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घेऊन छान व्यवस्थित लावून घ्या. तुमच्याकडे स्टीम असेल तुम्ही त्यामध्ये सुद्धा हा ढोकळा स्टीम करून घेऊ शकता किंवा इडली पात्रामध्ये सुद्धा ढोकळा तुम्ही स्टीम करून घेऊ शकता. मी इथे कुकरचा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये मी ढोकळा स्टीम करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी छान व्यवस्थित तयार झालं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आता यामध्ये आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊ, त्यामुळे ढोकळा छान असा फुगतो. व्यवस्थित याला एकाच डायरेक्शननी मिक्स करून घ्यायचं आणि ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं त्या भांड्यामध्ये सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी सगळं मिश्रण ओतून घेतलं. हे मिश्रण थोडंसं टॅप करायचं आणि इथे बघू शकता तुम्ही पाण्याला पण छान अशी उकळी आली आहे. आता ढोकळ्याचं मिश्रण घातलेला डब्बा आपण तिथे ठेवून देऊ आणि वाफ निघणार नाही या पद्धतीने त्याला कव्हर करून घ्यायचं. 15 ते 20 मिनिट ढोकळा छान वाफवून घेतला. तुम्ही बघा इथे छान ढोकळा असा आपला तयार झाला आहे. बघू शकता टूथपिनच्या साहाय्याने नाहीतर चाकूच्या मदतीने ढोकळा चेक करून घ्या. चाकू क्लीन आला असेल तर आपला ढोकळा आतपर्यंत छान शिजला आहे. याला आपण छान व्यवस्थित थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ढोकळा छान व्यवस्थित थंड झाला आहे. त्यासाठी आपण यावर टाकला जाणारा तडका तयार करून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं. तेल छान तापू द्या. नंतर त्यात जिरे, मोहरी, उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची 8-10 पाने आणि हिंग टाकून घ्यायचं. नंतर त्यात अर्धी वाटी पाणी आणि थोडीशी एक चम्मचभर साखर टाकून घ्यायची. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता इथे पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हा तडका तयार केलेल्या ढोकळ्यावर टाकून घेऊ. बघा, मी इथे ढोकळ्याचे छान असे कट करून घेत आहे. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये ढोकळा कट करून घेऊ शकता. मी इथे चौकोन आकारामध्ये ढोकळा कट करून घेतला आहे. ढोकळा व्यवस्थित आपला छान मस्त तयार झालेला आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, आपला ढोकळा इथे मस्त असा तयार झाला आहे. छान याला जाळी आली आहे, छान स्पंजी पण झाला आहे. ढोकळा व्यवस्थित सगळ्या बाजूनी व्यवस्थित शिजला गेला आहे. आता तयार केलेले फोडणी यावर टाकून घेऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळी फोडणी यावर टाकून घ्यायची आणि ढोकळ्यामध्ये आतपर्यंत पाणी छान मुरेपर्यंत ढोकळा बाजूला ठेवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथे छान असा ढोकळा तयार झाला आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकून याला सजवून घ्यायचं. बघू शकता आपला ढोकळा छान तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर वैशाखीज किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि माझ्या पद्धतीचा हा ढोकळा कमेंट.